नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राच्या पुरोगामी परंपरेला बट्टा लावण्याचं काम कोल्हापूरमध्ये विशाळगडावर झालेलं आहे. कोल्हापूरमध्ये विशाळगडावर त्याच्या खाली जे गाव आहे तिथे आणि वर देखील काही प्रमाणामध्ये गडबड झाली, गोंधळ झाला आणि विशाळगड परिसरातच त्या ठिकाणी अनधिकृत अतिक्रमणं आहेत ती त्यांचा बंदोबस्त करण्याच्या नावाखाली कायदा हातात घेऊन मुसलमानांची, अल्पसंख्याकांची घरं तोडफोड करण्यात आली. घरांची एक दोन घरांना आगी लावण्यात आला. त्यांच्या मोटरसायकल, स्कूटर्स किंवा काय कार्स असतील त्या उद्ध्वस्त करण्यात आल्या. म्हणजे आता तिथे एखादा पेशंट असेल, एखाद्याला तातडीने हॉस्पिटलमध्ये जायचं असेल तर तिथे कुठलंही वाहन शिल्लक ठेवलेलं नाही. काही जणांवरती तलवारी घेऊन, लाठ्या काठ्या घेऊन हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. त्यापैकी काही जण तिथनं पळून गेले, त्यामुळे वाचले. काहीही घडू शकलं असतं, कोणाचा जीवही गेला असता त्याच्यामध्ये. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम प्रश्नाचं क्षुद्र, संकुचित, धर्मांध राजकारण, विषारी राजकारण करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांपूर्वी अशा प्रकारचं वातावरण तयार करण्याचा पद्धतशीर प्रयत्न चालू आहे, कटकारस्थान चालू आहे आणि हेच लोकसभा निवडणुकींच्या अगोदरसुद्धा करण्याचा प्रयत्न झालेला होता. भारतीय जनता पक्षाचे आमदार नितेश राणे यांनी जन आक्रोश मोर्चे, लव जिहादच्या प्रश्नावरती मोर्चे काढण्याचा प्रयत्न करून जहाल वक्तव्य केली होती. त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्याचप्रमाणे विशाळगडावरती अनधिकृत अतिक्रमणं जे असतील, मग ते मुस्लिम धर्मस्थानं असतील आणि त्या परिसरातले अतिक्रमणं असतील, कोणाचीही अतिक्रमण असतील, गड किल्ल्यांवरची विशेषतः ती हटवलीच गेली पाहिजे. त्याचं मी कुठल्याही प्रकारे समर्थन करत नाही आहे, लक्षात घ्या कृपा करून. आणि संभाजीराजे यांचं म्हणणं असं होतं की त्या ठिकाणी जी काही 150-55 जे अतिक्रमणं आहेत त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे, ती हटवली पाहिजे, ही ते मागणी करत होती, ती रास्त मागणी होती. पण सरकारचं असं म्हणणं होतं की कोर्टामध्ये सगळा प्रश्न आहे आणि त्यामुळे ती हटवता येत नाही. पण संभाजीराजांनी स्पष्ट केलं की यापैकी 6-7च जी बांधकामं आहेत ती त्याच्या प्रकरणामध्ये कोर्टात प्रश्न गेलेला आहे, बाकीच्या बाबतीत कुठलाही प्रश्न नाही आहे आणि त्यामुळे ती हटवा. पण कारवाई केली जात नव्हती. मी वर्ष दीड वर्षापासून सांगतोय कारवाई केली जात नव्हती असं संभाजीराजे म्हणतात. ते माजी खासदार आहेत राज्यसभेचे आणि ती हटवली गेली पाहिजे होती. आता हटवण्याची कारवाई सुरू झालेली आहे. म्हणजे सर्व 150-55 सगळ्याच प्रकरणात कोर्टात प्रकरणं आहेत असं एक चित्र निर्माण केलं जात होतं, ते खोटं आहे असं संभाजीराजांचं म्हणणं आहे. पण त्यांनी चलो विशाळगड असा नारा दिला, अशी हाक दिली आणि मग सगळे जमले लोक, शिवप्रेमी जमले आणि मग ते जमल्यानंतर सरकारवर त्यांनी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये काही लोकांनी गुंडगिरी केली पद्धतशीरपणे आणि मुस्लिम समाजाला टार्गेट केलं, वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न केला. त्या प्रकरणामध्ये कारवाई सुरू झाली असं सांगण्यात येते, पण काहीही ठोस कारवाई होणार नाही हे पूर्वानुभवावरून आपल्याला माहिती आहे. आता ही हाक कोणी दिली होती आणि मग हे प्रकार झाल्यावरती संभाजीराजे याला जबाबदार आहेत की नाही? नक्कीच जबाबदार आहेत. संभाजीराजे म्हणाले की इतरांवरती तुम्ही शिवप्रेमींवरती गुन्हे दाखल करण्याच्या ऐवजी माझ्यावरती गुन्हा दाखल करा, असं सगळं त्यांनी सांगितलं. संभाजीराजे हे अतिशय नाट्यपूर्ण बोलण्याबद्दल प्रसिद्ध आहेत. त्यांच्या बोलण्यामधनं त्यांची कळकळ जाणवते काही जणांना असं म्हणतात. पण मी आता तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय, राजघराण्यातील व्यक्ती आहे म्हणून त्यांना कवचकुंडलं बहाल करण्यात आली नाही कायद्याची. कायद्यापेक्षा ते वेगळे नाही आहेत. आजच्या काळात हे लोकशाही राजवट आहे. इथे राजे महाराज संस्थानिक वगैरे काहीही नाहीत, सगळे एक समान आहेत. त्यामुळे कायदेशीर कारवाई जर अन्य लोकांवरती कारवाई गुन्हे नोंदवण्यात आले असते तर संभाजीराजांवरती गुन्हा नोंदवण्यात आलाच पाहिजे. संभाजीराजे म्हणाले की माझ्यावरती गुन्हा नोंदवला आहे की नाही ते त्याची मला कल्पना नाही, पण ते स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. हे सगळं व्यवस्थित पद्धतशीरपणे त्यांनी ज्याप्रमाणे एखादा नाट्यप्रयोग असावा तसं केला. त्यांच्यावर टीका सुरू झाल्यानंतर मग त्यांनी आज पत्रकार परिषद सुद्धा घेतली वगैरे वगैरे, हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण त्यांचे वडील छत्रपती शाहू महाराज आजचे, ज्यांच्याबद्दल कोल्हापूर वासियांनाच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राला आदर आहे, ते अतिशय नेमस्त, मनमिळाऊ, सभ्य आणि सुसंस्कृत अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे शाहू महाराज. माझी आणि त्यांची भेटही झाली, मी भेटलोही त्यांना आणि ते खासदार आहेत आज. संभाजीराजे त्यांचे सुपुत्र हे माजी खासदार आहेत राज्यसभेत. पण शाहू महाराज ज्या ठिकाणी इतका हिंसाचार झाल्यानंतर ती वेदना त्यांना असह्य झाली. ते आणि सतेज पाटील कोल्हापूरमध्ये काँग्रेसचे एक अतिशय चांगले नेते आमदार, हे दोघेजण विशाळगडावरच्या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आणि ज्यांच्या घरांना टार्गेट करण्यात आलं त्यांची विचारपूस करण्यासाठी जाऊ पाहत असताना त्यांना प्रथम अडवण्यात आलं. मग काहीतरी मीडियामध्ये दाखवण्यात आल्यानंतर याबद्दल टीका सुरू झाली, म्हणून मग त्यांना परवानगी देण्यात आली. शाहू महाराज आणि सतेज पाटील तिथे गेल्यानंतर महिलांचा जो आक्रोश होता, महिला अक्षरशः त्यांच्याकडे जाऊन त्यांनी गाऱ्हाणं गायलं आपलं, त्यांचा आक्रोश पाहवत नव्हता. आणि मग शाहू महाराज म्हणाले, विशाळगड प्रश्न गांभीर्याने घेऊन माजी खासदार संभाजीराजे आणि मुख्यमंत्र्यांची चर्चा घडवून आणावी अशा सूचना मी जिल्हाधिकारी आणि मुख्य पोलीस प्रमुखांना दिल्या होत्या. पण राज्य शासन, प्रशासन आणि पोलिसांचा कायदा सुव्यवस्था सांभाळण्याची योग्य ती खबरदारी गांभीर्याने राज्य शासनाने घेतलीच नाही, त्यामुळे ही घटना घडली. म्हणजे पोलीस प्रशासन, राज्य सरकार सगळे जबाबदारी असं ते म्हणाले. हे जिल्हा प्रशासन आणि पोलिसांचं अपयश आहे. सरकारनं अतिक्रमण हटवण्यासाठी जे आदेश दिले ते यापूर्वीच दिले असते तर अशी घटना घडली नसती असं ते म्हणाले. त्यानंतर इतकेच नाही तर विशाळगडावरील अतिक्रमण दुजाभाव न करता सरसकट काढण्याची कारवाई प्रशासनाने करावी अशी मागणीही त्यांनी केली. म्हणजे बघा, शाहू महाराज असतील, इथे मी सुद्धा सांगतोय की अनधिकृत अतिक्रमण जे असेल त्याचं कोणीही समर्थन करत नाही, त्यामुळे इश्यू मिक्स करण्याचं कारण नाही आहे. पण संभाजीराजे आपल्या चिरंजीवांबद्दल सुद्धा शाहू महाराजांनी स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली हे आणि त्यांनी घटनेचा निषेध केला. बघा, तेव्हा संभाजीराजे म्हणाले की शाहू महाराज माझे वडील आहेत, ते खासदार आहेत, त्यांनी निषेध नोंदवला, मी त्यांच्या भूमिकेचा स्वीकार करतो असं ते म्हणाले आणि त्यांनी आपली भूमिका सांगितली. पण शाहू महाराजांनी मात्र याचा निषेध केलेला आहे. ते म्हणाले की हा हिंसाचार आमच्या मनाला प्रचंड वेदना देणार आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या कोल्हापुरात अशी घटना घडली हे क्लेशदायी आहे. संभाजीराजेंनी हे अतिक्रमण हटवण्यासाठी आक्रमक भूमिका घेतली, परंतु त्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे हिंसाचार झाला, त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. त्यांनी संभाजीराजेंना स्वतः वडिलांनी जबाबदार धरलेलं आहे. माझं म्हणणं असं आहे की ही जबाबदारी स्वीकारून संभाजीराजेंनी स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की माझ्यावर काय कारवाईची करा, मी जबाबदारी घेतो. म्हणजे हा जो हिंसाचार आहे त्याबद्दल विचारलं असता संभाजीराजे पत्रकार परिषदेत काय म्हणाले <coughs> जेव्हा बाईट देताना मी या गोष्टीचं समर्थन करत नाही असं ते म्हणाले, पण धिक्कार केला नाही त्यांनी. हे मला बघवत नाही आहे, हे वेदनादायी आहे. आणि संभाजीराजे स्वतः या ज्यांच्यावरती हल्ला झाला, ज्यांच्या घरांची तोडफोड झाली, त्या अल्पसंख्य समुदायसुद्धा आपला आहे असं मानून त्यांचे अश्रू पुसायला का गेले नाही संभाजीराजे तिथे? ते नक्कीच दोषी आहेत आणि त्यामुळे त्यांचं 100% चुकलेलं आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे संभाजीराजे कोणाच्या स्क्रिप्टवरती काम करतायत आज? संभाजीराजे असं म्हणाले की मला पुरोगामित्व शिकवू नका. आणि यातले इथले पालकमंत्री जबाबदार आहेत. पालकमंत्री कोण आहेत? हसन मुश्रीफ. हसन मुश्रीफ हे अजितदादा गटाचे आमदार आहेत आणि आता ते तिथले पालकमंत्री आहेत, मंत्री आहेत. पण हसन मुश्रीफांचंच नाव त्यांनी का घेतलं? ठळकपणे घेतलं नाव त्यांचं. यामागे त्यांना काय त्यांचं राजकारण आहे हे लक्षात घ्या. संभाजीराजे हिंदू मुस्लिम करण्याचा पद्धतशीरपणे भाजपचा प्लॅन आहे आणि भाजपच्या आखणीनुसार, व्यूहरचनेनुसार संभाजीराजे काम करत आहेत असं दुर्दैवाने म्हणणं भाग आहे. हे स्पष्ट दिसतंय इथे. आणि ते म्हणाले की विशाळगडावरती यासीन भटकळ, ज्यांनी अनेक बॉम्बस्फोट घडवले जर्मन बेकरीपासून अनेक ठिकाणी, तो दहशतवादी अतिरेकी देशाचा शत्रू, तो तिथे विशाळगडावर राहत होता हे त्यांना माहीत नव्हता का? 7-8 दिवस होता तो तिथे. आता 7-8 दिवस यासीन भटकळ तिथे होता, कोणत्या काळामध्ये होता तो? आणि ही माहिती त्यांना कोणी दिली असेल? नक्कीच गृह खात्याने दिली असणार त्यांना माहिती. गृहमंत्री कोण आहेत राज्याचे? देवेंद्र फडणवीस आहेत. मग यासीन भटकळ तिथे होता याचा अर्थ तुम्ही काय लावताय की कोणीतरी त्यांना आश्रय तिथे दिला होता, आणि कोणीतरी म्हणजे एका विशिष्ट धर्माच्या लोकांनी. म्हणजे तुम्ही काय सांगू बघताय याच्यामधनं? यासीन भटकळचं कोण समर्थन करतंय इथे? हा देशाचा आपला सगळ्यांचा शत्रू आहे तो. पण यासीन भटकळची माहिती अशा प्रकारे द्यायची आणि त्याच्यामधनं वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण करायचं हा प्रयत्न आहे. संभाजीराजे त्यांना सांगावंसं वाटतं की ते म्हणतात की मला पुरोगामित्व शिकू नका. हसन मुश्रीफांचा मग ते राजीनामा का मागत नाहीत की पालकमंत्र्यांनी काही केलं नाही? पण सगळ्या बोलण्यामध्ये सूचक टीका काही प्रमाणात एकनाथ शिंदेंवरती, पण टार्गेट त्यांनी हसन मुश्रीफांना केले हे लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये काय डाव आहे, भारतीय जनता पक्षाचा राजकीय डाव काय आहे तो बघायला पाहिजे. विधानसभा निवडणुका जवळ आहेत आणि सकाळच्या सर्वेनुसार महायुती मागे आहे आणि महाविकास आघाडीची सत्ता पुन्हा स्थापन होणार आहे महाराष्ट्रामध्ये. आणि प्रत्येक ठिकाणी जर कमी करायचं असेल, महाविकास आघाडीला मागे खेचायचं असेल आणि आपल्याला पुढे जायचं असेल तर आता हिंदू मुस्लिम राजकारण केल्याशिवाय गत्यंतर नाही असं भारतीय जनता पक्षाला वाटत असावं. अचानकपणे विशाळगडचा हा जो प्रश्न आहे तो अशा प्रकारे प्रक्षोभक वक्तव्य करून पेटवण्यात का आला असं माझं म्हणणं आहे. अनधिकृत अतिक्रमणांचं कोणीही समर्थन करत नाही, ना सध्याचे शाहू महाराज छत्रपती शाहू महाराज करतायत, ना कुठल्याही पक्षाचे कोणीही करत नाही. पण तुम्हाला त्याच्या प्रकारचं राजकारण करायचं हे लक्षात घ्या. आणि हे राजकारण देवेंद्र फडणवीस यांच्या पटकथेनुसार होत आहे असा माझा स्पष्टपणे संशय आहे. आणि त्यांची जी बी टीम आहे त्या बी टीममध्ये अनेक जण आहेत. बघा, अचानकपणे तिसऱ्या आघाडीची गोष्ट सुरू होते. प्रकाश आंबेडकर आंदोलनाची घोषणा करतात, तिसऱ्या आघाडीत प्रकाश आंबेडकर सुद्धा जाणार असतात. मराठा आणि OBC या प्रश्नावरती शरद पवारांना कोंडीत पकडलं जातं किंवा त्यांना हे सगळं याचं खापर शरद पवारांना त्यांच्या अंगावरती फोडण्यासाठी, विरोधकांना त्याच्यात गुंतवण्यासाठी प्रयत्न केला जातो. संभाजी महाराज हे मराठा आरक्षण हा प्रश्न सोडवला नाही तर आम्ही त्यांना माफ करणार नाही असं ठाकरे सरकार असताना म्हणाले होते. मग आता हा प्रश्नाचा गुंता सोडवला जात नाही, सोडवण्यात यश मिळत नाही एकनाथ शिंदे सरकारला, आणि ज्याच्यामध्ये भाजप आणि अजितदादा दोघंही आहेत. मग आता का नाही टार्गेट करत तुम्ही? याच्याबद्दल मराठा आरक्षणाबद्दल, OBC आरक्षणाबद्दल बोलण्याच्या ऐवजी तुम्ही अचानकपणे विशाळगडचा प्रश्न का घेताय? हा प्रश्न आहे ना. ज्यावेळी राष्ट्रपतींच्या कोट्यातून पण देवेंद्र फडणवीसांच्या इच्छेमुळेच संभाजी महाराज हे खासदार होऊ शकले. त्यावेळी त्यांना सारखं विचारण्यात येत होतं, त्यांच्यावर टीका होत होती की तुम्ही भाजपने तुम्हाला खासदार केले. आता भाजपने त्यांना खासदार केलंच होतं. राष्ट्रपतींचा कोटा म्हणजे काय? मोदी सरकार जे सांगेल तो कोटा, आणि मोदींना सांगून देवेंद्र फडणवीसांनी संभाजीराजे यांना खासदार केलं. पण त्याबाबत तेव्हा मात्र टीका झाल्यावरती म्हणायचं की मी भाजपचा खासदार नाही, मी राष्ट्रपतींचा खासदार आहे, त्यांच्या कोट्यातून झालेला खासदार आहे, भाजपशी माझा संबंध नाही. म्हणजे तिथेही हात वर करायचे. अरे भाजपनी तुम्हाला हे केल्यानंतर ते कबूल करा ना तुम्ही, तेही कबूल करायचं नाही. अशा प्रकारचं संभाजीराजेंचं हे एक प्रकारचं संधीसाधू राजकारण आहे. आणि मग तुम्हाला राजेपद राजे तुम्ही राजघराण्यातले व्यक्ती असल्यामुळे तुमच्यावर टीका होणारच, होणार नाही असं नाही, कारण लोकशाहीमध्ये सगळेजण समान आहेत. आणि आपल्या वडिलांनी जो संस्कार केलेला आहे त्यांच्यावर, एका मुलाखतीमध्ये संभाजीराजे म्हणाले होते की आमच्यावरती आमच्या वडिलांचे संस्कार आहेत, पुरोगामित्वाचे संस्कार आहेत, त्यामुळे मी भाजपच्या कोट्यातनं गेल्यावरती अनेकांना आश्चर्य वाटलं. आणि आश्चर्य वाटणारच ना तुम्हाला तुमच्याबद्दल. तुम्हाला काहीही करून खासदार व्हायचं होतं का? मग तुमचे विचार कुठे गेले? तुम्ही भाजपच्या वळचणीला मुळात गेलातच कसे? हा प्रश्न आहे. शाहू फुले आंबेडकर यांची विचारसरणी आणि भाजपचा सुतराम संबंध नाही आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे या संभाजीराजेच्या ज्या काय अतिशय भावनात्मक नाट्यमय भाषेमधून भुलण्याचं कारण नाही. मी तुम्हाला असं सांगतो की ज्या कोल्हापुरामध्ये 2000 गेल्या वर्षी जूनमध्ये अचानकपणे मुस्लिम फेरीवाले असतील, हातगाडीवाले असतील, त्यांच्यावरती हल्ला घडवण्यात आला, दंगल झाली कोल्हापूरमध्ये, कोल्हापूरसारख्या ठिकाणी, किंवा बाहेरून मोटरसायकलचे ताफेच्या ताफे आले आणि त्यांनी वातावरण पेटवण्याचा एकदा प्रयत्न केला. हा काय प्रकार आहे? आणि मी तुम्हाला सांगतो की काही वर्षांपूर्वी ज्या कोल्हापूर, सांगली, मिरज या परिसरात दंगली झाल्या त्यानंतरच भारतीय जनता पक्षाची तिथे ताकद वाढली हे लक्षात घ्या. त्या ठिकाणी त्यांचे अनेक आमदार निवडून आले, तिथे त्यांची खासदारकी त्यांना त्यांच्या नेत्यांना मिळाली. आणि ह्या दंगलीचा कसा लाभ उठवायचा, कशी पोळी भाजायची हे भाजपवाल्यांना बरोबर माहिती आहे. आणि पुन्हा हात वर ठेवतात, म्हणजे आमचा काहीच संबंध नाही म्हणून सांगायचं. आता ही जी बी टीम आहे भाजपची त्यामध्ये अनेक आहेत. आणि आता प्रकाश आंबेडकर यांनी निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत कशा प्रकारे काम केलं? आता MIM सुद्धा म्हणा, MIMच्या जलील यांनी माजी खासदार ते म्हणाले की आता आम्ही तिथे जाणार आहोत, आंदोलन करणार आहोत म्हणून. म्हणजे झाले हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम वातावरण बिघडणार होतं. आणि याचा फायदा कोण घेणार आहे? उघड उघडपणे महायुती फायदा घेण्याचा प्रयत्न करते आहे. आज जर मला सांगा की विरोधी पक्षांपैकी कोणी संभाजीराजेंच्या ऐवजी अशा प्रकारचं आंदोलन केलं असतं तर त्यांच्या मुसक्या बांधल्या गेल्या असते की नाही? आम्ही सोडणार नाही, आम्ही मुसक्या बांधू असं देवेंद्र फडणवीस उठसूट म्हणत असतात. ज्यावेळी कोल्हापूरमध्ये सुद्धा असे प्रकार झाले, अन्य ठिकाणी काही हिंदू मुस्लिम किंवा जातीय जमातीय असे प्रकारे तणाव निर्माण झाला, त्यावेळी सोडणार नाही, आम्ही पकडू, मुसक्या बांधू, आवळू असं फक्त गर्जना करायच्या आणि प्रत्यक्षात काही करायचं नाही. ही महायुतीची पद्धत आहे, या गृहमंत्र्यांची पद्धत आहे. आता हा जो संस्कार आहे जो कोल्हापूरचा आणि राजर्षी शाहू महाराजांचा, तो काय संस्कार सांगतो आपल्याला की 1902 साली शाहू महाराज इंग्लंडच्या दौऱ्याहून आले तेव्हा सगळेजण काही परदेशात आज जसे आता तसे जात नव्हते. ते आले, सुखरूप पोचले इथे. त्यानंतर मुस्लिम नागरिकांनी कोल्हापूरच्या संस्थानातल्या त्यांचा सत्कार केला आणि त्यावेळी शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज म्हणाले की तुम्ही शैक्षणिक संस्था स्थापन करा, मी मदत करतो तुम्हाला. आणि मग मुस्लिम समाजात जे शिक्षण घेत आहेत अशा 10 विद्यार्थ्यांना त्यांनी व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगमध्ये त्यांनी आरक्षण ठेवलं. 10 सीटा आम्ही तुम्हाला देऊ आणि तुमच्या संपूर्ण शिक्षण मोफत करू असं त्यांनी सांगितलं. ते पाळला शब्द तो. त्याच्यातला जो युनुस अब्दुल्ला नावाचा होता त्याला त्यांनी, तो पुढे पदवीधर झाला <coughs> युनुस अब्दुल्ला, आणि त्यांनी त्या राजर्षीने त्यांना संस्थानामध्ये मामलेदारपदी त्याची नियुक्ती केली. पुढे 1906मध्ये मोहमेडन एज्युकेशन सोसायटीची स्थापना स्वतः राजर्षींनी केली, शाहू महाराजांनी, आणि ते स्वतः त्याचे अध्यक्ष झाले. मुस्लिम बोर्डिंग सुरू केली त्यांनी, त्यासाठी मदत केली, त्यासाठी उत्तेजन दिलं त्यांनी, जागा दिली. एवढंच नव्हे तर कुराणाचं भाषांतर करण्यासाठी त्यांनी ते काम सुरू केलं, कुराणाचं भाषांतर व्हावं म्हणून. त्यानंतर तुम्हाला सांगतो की आता प्रसिद्ध चित्रकार आबालाल रहमान असतील किंवा आपले शाहीर हैदर असतील, अल्लादिया खान असतील, अंबाबाई मंदिरामध्ये भोजी खानची नेमणूक झाली होती, नंतर बल्ले खान वस्ताद म्हणजे कुस्तीगीर, अशा सगळ्यांना त्यांनी प्रोत्साहन दिलेलं होतं. राजर्षी शाहू महाराजांनी हा कोल्हापूरचा वारसा आहे, हा शाहूंचा वारसा आहे. सार्वजनिक ठिकाण म्हणजे एकाच वेळी समजा गणेशोत्सव आला किंवा मोहरम आला तर सार्वजनिक ठिकाणी गणेश मूर्ती आणि मोहरमचे पंचे एकत्र बसायचे. हे सगळे या गोष्टी राजर्षी शाहू महाराजांनी केल्या. हिंदू मुसलमानांमध्ये सौहार्द सलोखा असायला पाहिजे. आणि आपण बघतो कोकणातले सांगली कोल्हापूरचे मुसलमान काय छानपैकी मराठी बोलतात. दादा कोंडकेंच्या एका चित्रपटामध्ये अशोक सराफांनी एक कामही छान केलं होतं. अनेक जुन्या सिनेमामध्ये तिथलं मुस्लिमांचं जे मराठी असतं ते ऐकण्यासारखं असतं आणि ते मुस्लिम हे सगळे आपल्या याच्यात पूर्णपणे मिसळून गेलेले आहेत ते. तेव्हा कोल्हापूरसारख्या ठिकाणी, सांगलीसारख्या ठिकाणी, इस्लामपूर असेल, मिरज असेल, कुठेही महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी होता कामा नयेत, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हा आपला संस्कार आहे. आता बघा, तिथे ज्या विशाळगडच्या पायथ्यालगत गजापूर गाव जिथे गाव आहे तिथे हे हल्ला तोडफोड झाले, मशिदीवरती सुद्धा हातोडा पडला. या अतिशय निषेधार्ह गोष्ट आहे, धिक्कार केला पाहिजे त्याचा आणि याचा तीव्र धक्का ज्या पद्धतीने करायला पाहिजे होता तो संभाजी महाराजांनी केला नाही, ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे असं माझं म्हणणं आहे. आणि संभाजीराजांनी आता कितीही खुलासा करण्याचा प्रयत्न केला तरी देखील त्यांनी या गोष्टीचा तीव्र शब्दात धिक्कार केला नाही. हिंसाचाराचा, हा हिंसाचार होता कामा नये असं सांगितलं नाही. आणि त्यांनी ज्या प्रकारे हा प्रश्न डील केला आणि कोल्हापूरमधलं वातावरण बिघडवलं, महाराष्ट्राचा सलोखा बिघडवण्याचं काम पाप केलं, त्याबद्दल मी स्वतः त्यांचा निषेध करतो. यापुढे तरी त्यांनी अशा प्रकारचं काम करता कामा नये. आणि माझ्या मते आहे की ते जर याच्यामागे ते जर दोषी असतील तर त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवला गेला पाहिजे आणि आवश्यक ती कारवाई केली गेलीच पाहिजे. त्याबद्दल काहीही समर्थन करण्याचं कारण नाही आहे. आता अनधिकृत बांधकामं जे असतील तर ते काय गजापूर जे आहे त्या ठिकाणी सरकारने सुद्धा अनधिकृतपणे काही गोष्टी केलेल्या आहेत, तिथे पूल असेल, अमुक असेल, तमुक असेल गोष्टी. तेव्हा अनधिकृत एखादी गोष्ट आहे म्हणून वातावरणामध्ये एक प्रक्षोभ निर्माण करायचा, मुसलमानांच्या बरोबर विरोधातली एक प्रकारची तीव्र भावना जागवायची, द्वेष जागवायचा, मुस्लिम द्वेष, हेच यामागचं राजकारण आहे. तेव्हा तुम्ही संभाजीराजांनी कितीही नेमस्त मवाळ गोड गोडी गुलाबीची भाषा केली की मी फार चांगलं राजकारण, सनदशीर राजकारण करतोय, तरीसुद्धा त्याच्यावर विश्वास बसणार नाही. यामध्ये जी बी टीम आहे नागपूरच्या एका नेत्याची, रेशीमबागचा जो नेता आहे, त्यामध्ये एक गुणीरत्न एक आपल्या महाराष्ट्रात, त्या नवनीत राणा आहेत, मोहित कंबोज आहेत, सदाभाऊ खोत आहेत आणि त्यांचे आसपास वावरणारे आहेत बघा, चित्राताई वाघ आहेत, प्रवीण दरेकर आहेत. आता परीक्षांचा प्रश्न झाला, पेपर फुटीचा प्रश्न झाला, काही झालं समजा एखादा, आणि त्या प्रश्नाचं श्रेय विरोधी पक्षाला मिळत असेल की त्याला वाचा फोडली बाबा आणि तो प्रश्न सुटतोय, तर ते विरोधी पक्षांना श्रेय न देता ते आपल्या माणसाला द्यायचं. आता उदाहरणार्थ पेपरच्या परीक्षांच्या संदर्भातला जो प्रश्न होता तो आम आदमी पक्षाच्या धनंजय शिंदे आणि पुण्यामधली जी स्पर्धा परीक्षा समिती किंवा अशी संघटना आहे त्यांनी हाती घेतला होता वेगवेगळ्या परीक्षांमधल्या गोळांचा भरतीचा प्रश्न. तर त्यांना श्रेय न देता ते श्रेय आपल्या माणसाला मिळावं म्हणून मग अभिमन्यू पवार जे आमदार आहेत, एकेकाळी देवेंद्रजींचे सेक्रेटरी होते, त्यांना तो उचलायला लावला. आणि मग ज्यांनी आंदोलनाची भाषा केली आणि आंदोलन केलं त्यांना मात्र त्यांच्यावरती कारवाई करण्याचा इशारा दिला देवेंद्र फडणवीसांनी आणि आपल्या माणसाला श्रेय दिला. म्हणजे कशा प्रकारचं हे संकुचित राजकारण चालतं बघा. म्हणजे विरोधी पक्षांना नक्षलवादी ठरवायचं, शांतता भंग ते करतात असं म्हणायचं आणि शांतता भंग जे आपल्या आसपासचे लोक करतायत, जे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करतात, आपले आमदार करतायत, माजी खासदार करतायत, त्यांच्याबाबत मात्र स्वस्थपणे काही बघायची भूमिका घ्यायची आणि गुपचूप सगळं बघत राहायचं, प्यादी हलवायची मागून, आणि आपण मात्र आपला कावा साध्य झाला की दुसरीकडे बघायचं किंवा आपल्यावरती आरोप झाला की आमचा काही संबंध नाही, ते कोणी केलं आम्हाला माहीत नाही असं म्हणायचं. ह्या गोष्टी सध्या सुरू आहेत आणि म्हणून संभाजीराजे तुमचं चुकलं आहे. माझ्या मते तुम्ही करवीरवासियांची, आपल्या वडिलांची, राजर्षी शाहू महाराजांचीच देखील माफी मागितली पाहिजे, महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे आणि कोणाच्या तरी स्क्रिप्टवरती काम न करता तुम्ही तुमचा जो काय पक्ष स्थापन केला होता स्वराज्य, आणि मग महाराष्ट्र पिंजून काढणार होता, कुठे पिंजला महाराष्ट्र तुम्ही, कुठे काय केलं तुम्ही? त्यामुळे तुमच्याबद्दल पूर्णपणे अपेक्षाभंग झालेला आहे, तुम्ही चूक केलेली आहे, त्याबद्दल तुमचा निषेधच करावा लागेल. आणि ही राजघराण्याची वस्त्र सतत लेवून ती कवचकुंडल आहेत असं समजण्याचं कारण नाही. तुम्ही दोष असलात तर दोषी मी आहे ही कबुली देऊन तुम्ही त्याची शिक्षासुद्धा भोगण्याची तयारी दर्शवली पाहिजे, लोकांची माफी मागितली पाहिजे आणि हिंदू मुस्लिम प्रश्न यापुढे कधीही मी करणार नाही अशी शपथ घेतली पाहिजे, असं माझं नम्र आवाहन आहे. इथेच थांबतो. नमस्कार.